अर्धापूर तालुक्यात सोमवारी झालेल्या वादळी वारे पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक मदत करा या मागणीसाठी अर्धापूर तालुक्यात नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावर शेतकरी रस्ता रोको करत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की सर्व शेतकरी एकजुटीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून सरसकट मदत मिळावी या मागणीसाठी रास्ता रोको करत आहे. शासनाने या शेतकऱ्याची मागणी मान्य करून सरसकट पंचनामे करून शेतकऱ्याला मदत करावी. अर्धापूर तालुक्यात केळीचे 90% नुकसान झाले असून या वादळी वाऱ्यात केळी पूर्णतः आडवी पडली आहे. त्यामुळे शेतकरी रस्त्यावर उतरून न्याय मागणीसाठी रास्ता रोको करत आहेत. प्रशासन व सरकार काय भूमिका घेते याकडे शेतकऱ्याचे लक्ष लागले आहे. अर्धापूर तालुक्यात राष्ट्रीय महामार्गावर
केळीचे नुकसान भरपाई
रस्ता रोको सुरू आहे.
नुकसान भरपाई.
सोमवारी सायंकाळी 5 वाजता वादळी वारे पावसामुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात सापडले आहे, पण वादळी वाऱ्यामुळे पूर्णतः केळी आळवी पडून तालुक्यातील करोडो रुपयाचे नुकसान झाले आहे. शासन कशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत करेल?
सरसकट पंचनामे, सरसकट पंचनामे, नुकसान भरपाई, नुकसान भरपाई.
या ठिकाणी उपजिल्हाधिकारी सचिनजी खल्लाळ व तलाठी शेतकऱ्याच्या शिष्टमंडळाला भेट देऊन शेतकऱ्याशी चर्चा करत आहे.
आणि अशा जर शासनाचं एक परिपत्रक आहे किंवा सरसकट ज्याचे समजा ही पीक पाणी नाही निघाले त्याला शासनाचे नैसर्गिक आपत्तीचे लाभ मिळणार नाही. याच्यामध्ये आम्ही शेतकरी पुन्हा याच्यात बसणार नाही.
पंचनामे हे व्यवस्थित व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. आणि ड्रोन न करा, कशा आत जाता येत नसेल म्हणून असे काही कारण याले जाता येत नाही किंवा तलाठी भेटत नाही, कोण उचलत नाही, हे पंचनामे व्यवस्थित करण्यात यावे आमचं असं.
आणि साहेब, हे नुकसान होत नाही साहेब. आतापर्यंत आतापर्यंत साहेब, आमची इतकं वय आहे, इतकी नुकसान कधीच झाली नव्हती.
म्हणजे अर्धापूर तालुका जवळपास संपला.
पूर्ण तालुका झोपला साहेब.
केळीचं पूर्ण खूप होतं. एका तासात सगळं संपलं.
बागणी झाडे पिके खूप पडले तर.
मला माहिती आहे, सकाळपासून आहे संपर्कात.
टोटल मळे झोपले. एक आडवे झोपले साहेब, काहीच राहिलं
मला द्या निवेदन, मी तसं करतो, पॉझिटिव्हली सांगतो.
निवेदन देण्यापेक्षा पंचनामे व्हावेत ही आमची अपेक्षा आहे. तलाठी असो, कोणाच्या लेवलवर, कृषी विभाग असो, कोणी असो, पंचनामे ज्याच्या खरं नुकसान झालंय ते व्हावे.
समजायचे खरे नुकसान झालं, खोटं कोणाचं झालं नाही, समजायचे खरे.
तत्काळमध्ये याच्यावर शेतकऱ्याला आर्थिक मदत भेटावं.
वरिष्ठांनाही बोलतो मी.
नाही झाली तर हे सर्व शेतकरी येणार.
हे एवढंच निवेदन आहे. त्याच्यात ती तांत्रिक अडचण ते दाखवायला तशी येऊ नये किंवा कोण्या शेतकऱ्याने ई पीक पाहणी केलं नाही तर त्या शेतकऱ्याचा पंचनामा राहू नये.
शेतकरी एकजुटीचा. सरसकट पंचनामे. नुकसान भरपाई.
नुकसानग्रस्त शेतकरी बांधव यांनी आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
वेळ लागायला.